नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Officer Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण मित्रांनो सविस्तर माहिती बघणार आहोत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याचा काय अभ्यासक्रम असणार आहे, कारण भरपूर मुलं दुविधामध्ये आहेत की नक्की याचा सर सिलेबस काय असणार आहे किंवा कशा पद्धतीने प्रश्न येतील, कोणकोणते Topics येतील, हे भरपूर मुलांना माहीत नाही. तर बघा, आपण एक डिटेल सविस्तर व्हिडिओ याच्यावरती आज घेऊन आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर, कारण तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील, त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि दुसरी गोष्ट, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्कीच करा. मी फक्त तुम्हाला लाईकच मागतोय मित्रांनो, एक लाईक नक्की करा, जेणेकरून काय होतं मलाही मोटिवेशन भेटतं की मुलं खरंच म्हणजे आपल्याला फॉलो पण करतायत आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास पण करतायत आणि व्यवस्थित व्हिडिओ पण बघतायत. त्याच्यासाठी ते महत्त्वाचं आहे की एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला आणि फ्रुटफुल वाटला आणि इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर तेही अभ्यास करतील आणि तुमचा अभ्यास चांगल्या पद्धतीनं चालू राहील मित्रांनो. तर बघा, म्हणजे काल 2 दिवसापूर्वी नोटिफिकेशन आली महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याची, तर त्याच्यामध्ये लेखाची पदे आहेत किंवा आणि बाकीही पदे आहेत, तर त्याच्यासाठी सिलेबस वगैरे आला. बघा सिलेबस आता डायरेक्ट आपण व्हिडिओला चालू करूयात, नक्की एक्झॅक्ट काय विषय आहे. तर बघा, जो परीक्षा पॅटर्न आहे हे तर तुम्हाला माहीत आहे की याच्यामध्ये मराठी येणार आहे किती मार्काला, 10 मार्काला येणार आहे, इंग्लिश येणार आहे 10 मार्काला, जनरल स्टडीज येणार आहेत 15 मार्काला, Reasoning येणार आहे 15 मार्काला आणि तुमचा Technical चा जो विषय आहे ते 50 मार्काला असणार आहे. म्हणजेच काय मित्रांनो, तर बघा हे काय 10 मार्क 10 मार्क म्हणजे इथे 20 मार्क, हे 15 मार्क म्हणजेच 35 आणि हे 15 म्हणजेच किती झाले 50 मार्क आणि हे 50 म्हणजे असा 100 मार्काचा तुमचा, सॉरी 200 मार्काचा आहे मे बी, कारण एका क्वेश्चनला डबल मार्क आहे, त्यामुळे तसा तुमचा तो पेपर होईल मित्रांनो. पण प्रॉब्लेम असा आहे याच्यामध्ये की स्पेसिफिक सांगितलं नाही की मराठीमध्ये कोणत्या टॉपिकवरती क्वेश्चन येतील, इंग्लिशमध्ये कोणत्या टॉपिकवर, पण मी सटीक तुमच्यासाठी टॉपिक काढलेत मित्रांनो, सटीक एकदम, की मराठीमध्ये एक्झॅक्ट कोणते टॉपिक येणार आहेत, इंग्लिशमध्ये एक्झॅक्ट कोणते टॉपिक येतील, जनरल स्टडीमध्ये एक्झॅक्ट काय येईल आणि रिजनिंगमध्ये काय येईल, आणि जो Technical चा पार्ट आहे तो आपण नंतर बघणार आहे. जर तुमच्या कमेंट आल्या जास्त की सर याच्यासाठी पण तुम्ही सिलेबस सांगा वगैरे, तर आपण तो नंतर बघू. पण नॉन Technical चा जो पार्ट आहे तो आत्ता आपण बघणार आहे की याच्यात एक्झॅक्ट काय सिलेबस विचारतील. तर बघा त्या पद्धतीने तुम्हाला मित्रांनो अभ्यास चालू करायचा आहे. बघा पहिली गोष्ट आहे मराठी. आता मराठीसाठी बघा, मराठीसाठी काय एक्झॅक्ट विचारलं जाईल, मराठी हे 10 मार्काला आहे मित्रांनो. पण बघा हा जो सिलेबस आहे हा लेटेस्ट पॅटर्नवरती अवलंबून आहे, म्हणजे जे KDMC paper झाला होता, KDMCला बघा KDMC paper झाला होता त्याला हे विचारलं होतं मित्रांनो. हे जे सगळं तुम्हाला इथं दिसतंय हे KDMC पेपरला विचारलेलं होतं आणि हाच पॅटर्न फॉलो आपल्याला करायचा आहे. ह्याच्यात थोडेफार बदल करून म्हणजे येतील थोडेफार, जास्त नाही थोडेफार, पण हाच पॅटर्न आपल्याला फॉलो करायचा आहे. तर त्याच्यामध्ये काय आलं तर बघा की सर्वनाम, विशेष नाम याच्यावरती प्रश्न आले ते, समानार्थी शब्दावरती 2-3 प्रश्न, कारण तिथं जास्त मार्काला होते, इथं 10 मार्काला आहे, त्यामुळे समानार्थी शब्द एक प्रश्न पकडून चाला. विरुद्धार्थी शब्द आहे, उतारा आहे 3 मार्क्सचा, 3 प्रश्न होते उतार्यावरती, तिथं 2 येऊ शकतात किंवा एकही येऊ शकतो. वाक्यप्रचार आहे, त्याच्यात म्हणी आहेत, 2-3 मार्काला आले होतं, म्हणजे इथे 1-2 मार्क पकडून चाला. वाक्यातील चुकीचा भाग ओळखायचा 1 मार्काला विचारू शकतात. वाक्याची दुरुस्ती करा 1 मार्काला विचारू शकतात. आणि वाक्याचा क्रम लावा हे पण 1 मार्काला विचारू शकतात. म्हणजे सेम ह्याच पॅटर्नमध्ये आपल्याला फॉलो करायचं आहे मित्रांनो, सेम अशाच पद्धतीनं अभ्यास आपल्याला पुढे चालू ठेवायचा आहे. त्यामुळं हे खूप महत्त्वाचं आहे. बघा मराठीचा सिलेबस आपण व्यवस्थित बघितला. जरी तुम्हाला काही डाऊट असेल मित्रांनो तर तुम्ही नक्कीच याच्यामध्ये विचारा, कमेंटमध्ये नक्कीच विचारा की काय विषय आहे नक्की, म्हणजे मलाही समजेल. बघा आता इंग्लिशचा आपण विचार करू, इंग्लिशमध्ये काय काय येऊ शकते. बघा इंग्लिशला जे पॅराजंबलचे क्वेश्चन आहेत ते किती मार्काला येऊ शकतात. बघा पॅराजंबलचे 2 ते 3 मार्काला, पॅराजंबलचे किती 2 ते 3 मार्काला. फिलिंग the blanks 1 मार्काला येऊ शकतं. आर्टिकल आहे, कारण हे पण 10 मार्काला इंग्लिशचा पेपर, आर्टिकल आहे हे पण 1 मार्काला येऊ शकतं. Error Detection आहे ते पण 1 मार्काला येऊ शकतं. सेंटेन्स इम्प्रूव्हमेंट आहे 1 मार्क पकडून चाला. वन वर्ड सबस्टिट्यूशन बरोबर, हे पण 1 मार्काला, म्हणजेच काय एक मोठं वाक्य दिलेलं असतं आणि खाली एका वाक्यात त्याचं उत्तर सांगितलेलं असतं, त्याला वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणतात. जर मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की आपण व्हिडिओ सिरीज चालू केली पाहिजे याच्यावरती प्रत्येक म्हणजे 10 क्वेश्चन सिरीज आहे ना, प्रत्येक विषयावरती 10 क्वेश्चन आणि त्याच विषयावरती तुमचं सिलेक्शन होऊन जाईल मित्रांनो, काहीच अडचण येणार नाही. तर तुम्ही नक्कीच काय करायचे, कमेंट करायचे फक्त. याच्यासाठी तुम्हाला कोणतीही फीज नाही भरायची, काहीच नाही करायचं. नॉन टेक्निकलचा पार्ट 100% मी तुमचा पूर्ण करून देईन, एवढी तरी गॅरंटी मी तुम्हाला देतो, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त तुम्हाला जो टेक्निकलचा पार्ट आहे त्याच्यावर पण आपण चर्चा करू की नक्की कोणता म्हणजे कोणतं पुस्तक वाचलं पाहिजे किंवा कोणत्या बुकमधली कोणतं बुक रेफर केलं पाहिजे का, आपल्या म्हणजे जे व्हिडिओ आहेत तो कोणता व्हिडिओ सोर्स यूज केला पाहिजे, हे सगळं आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. आणि नॉन टेक्निकलचा पार्ट तुम्ही काहीच करू नका किंवा कोणतीच बॅच घेऊ नका, मी तुम्हाला गॅरंटी देतो की याच्यातून 100% होऊन जाईल. आणि ज्या मी ट्रिक तुम्हाला सांगेन ते एकदम जबरदस्त असतील आणि तुम्हाला विदिन सेकंदात ते क्वेश्चन सुटतील. आणि इंग्लिशचा पेपर ज्यावेळेस आपले व्हिडिओ बघून ते ज्यावेळेस तुम्ही पेपरला बसाल त्यावेळेस तुम्ही म्हणाल की सर तुम्ही जे व्हिडिओ घेत होता तेच आले होते, हे याची तर मी गॅरंटी नक्की देतो. बघा एडम्सला 2 मार्क येतील, समानार्थी शब्दाला 2 मार्क, विरुद्धार्थी शब्दाला 1-2 मार्क पकडून झाला आणि Passage 4-5 मार्क. म्हणजेच असा इंग्लिशचा पॅटर्न 99% असू शकतो. 99% म्हणजे 100% म्हणायला पण हरकत नाही. पण काही मुलं म्हणणार की म्हणजे असतात काही हौशे नवशे गवशे की असं थोडीच येणार आहे वगैरे, म्हणजे अभ्यास करणार आपल्याला कोणावरती मित्रांनो टीका याच्यावरती करायची नाही, पण ठीक आहे, म्हणजे एक जी मेहनत केलेली आहे किंवा जो अभ्यास करून तुमच्यासाठी सिलेबस काढलेला आहे, भरपूर 4, 5, 6 एक्झामचा ॲनालिसिस करून जो सिलेबस तुमच्यासाठी काढलेला आहे, लेटेस्ट पॅटर्नवरती सिलेबस काढलेला आहे, तर त्याचं थोडंफार तरी ॲप्रिशिएशन त्याला झालं पाहिजे. आणि तुम्ही फक्त मी तुम्हाला एक लाईक मागितलं आहे, बाकी काहीच नाही मित्रांनो. तर बघा, एक मराठीचा सिलेबस झाला, इंग्लिशचा सिलेबस झाला. याच्यामध्ये काय तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही नक्की नक्की कमेंटमध्ये विचारा, मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करतो, काहीच अडचण नाही. बघा आता Reasoning येणार आहे तुम्हाला टोटल 15 मार्काला Reasoning येणार आहे. किती मार्काला? 15 मार्काला. त्यामुळे याच्यात बऱ्यापैकी क्वेश्चन असतील. बघा इथं काय असणार आहे, पझल इझी लेवल येईल. जर पझल आली, आता इथं बघा ॲक्च्युली काय असतं, पझलचा एक सेट असतो डायरेक्ट 3, 4 किंवा 5 मार्काला एक सेट येतो डायरेक्ट. म्हणजे जास्त त्याच्यात इन्फॉर्मेशन असते आणि तुम्हाला पझल सॉल्व करावे लागते. ते सर्क्युलर असू शकते, रेक्टँग्युलर असू शकते किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हेरिएबल दिलेले असतात. मग ते 2-3 मार्काला येईल तुम्हाला. पझल किती मार्काला येईल? 2, जास्तीत जास्त आले तर 3 मार्काला येईल, बरोबर, कारण ही IBPS exam घेणार आहे, त्यामुळं पझल येण्याची शक्यता आहे याच्यामध्ये. बघा Coding-Decoding आहे, Coding-Decoding आहे, लेटर अँड नंबर बेस्ड येणार 1-2 मार्काला, म्हणजे 1 किंवा 2 मार्क. Blood Relation 100% मित्रांनो क्वेश्चन असतो प्रत्येक एक्झाममध्ये. Blood Relation हा परमनंट झाला आहे, परमनंट Blood Relation आणि डायरेक्शन सेन्स हा परमनंट झाला. याच्यावरती तर तुम्हाला 100% प्रॅक्टिस करायचं आणि याच्यावरती आपण व्हिडिओ सिरीज नक्कीच करू. जर तुम्ही कमेंट करून सांगितलं सर नक्की व्हिडिओ सिरीज तुम्ही चालू करा. जसा रिस्पॉन्स असेल मुलांचा, जेवढा जास्त रिस्पॉन्स तेवढा मी जास्त प्रयत्न करीन व्हिडिओ सिरीज डेली चालू ठेवणार जोपर्यंत पेपर होतो तोपर्यंत. बघा रँकिंगवरती एक क्वेश्चन येणार, ऑर्डर अँड अरेंजमेंट, ॲनालॉजी आहे. बघा one word sorry one odd one out है ना, ऑड वन आउट म्हणजे तीनपैकी एक वेगळा, म्हणजे विसंगत शब्द तुम्हाला ओळखावा लागेल. आणि याच्यामध्ये एक पार्ट ॲड करायचा राहिला मित्रांनो, सिलॉगिझम आपण त्याला म्हणतो. म्हणजे काय, सर्व बघा सर्व कुत्रे हे मांजर आहेत नाही का, असं येतं बघा, सर्व कुत्रे हे मांजर आहेत, सर्व हे म्हणजे अशा पद्धतीने ते क्वेश्चन आहेत. आता इथं काय एक्सप्लेन मी जास्त करू शकत नाही तुम्हाला, पण ज्यावेळेस आपण एक्झॅक्ट घेऊ त्यावेळेस तुम्हाला सगळे डाऊट तुमचे क्लिअर होतील. बघा Non-Verbal Reasoning, याच्यामध्ये काय फिगर सिरीज येऊ शकते, म्हणजे आकृतिक्रम येऊ शकतो, मिरर इमेज हा एक येऊ शकतो मित्रांनो, पेपर फोल्डिंग कटिंग हे एक येऊ शकतं, एम्बेडेड फिगर येऊ शकते आणि काउंटिंग फिगर म्हणजेच त्रिकोण चौकोन वगैरे वगैरे हे येऊ शकतं. हे रिझनिंगमध्ये 100% असाच सिलेबस असणार आहे, याच्या बाहेर काहीच नसणार. 99% मी गॅरंटी देतो मित्रांनो, असा सिलेबस असणार आहे आणि तुम्हाला याचाच अभ्यास करायचा आहे. कारण आता काय आहे मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर तुम्ही खरंच खूप लकी आहात, कारण भरपूर मुलांना अजून हेच माहीत नाही की नक्की येणार काय आहे. जर येणार काय आहे हेच माहीत नसेल तर अवघड आहे ना परिस्थिती. त्यामुळे येणार काय आहे आणि तुम्हाला अभ्यास कसा करायचा हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही नक्कीच काय होणार आहे, सगळ्यांच्या पुढं जाणार आणि एक स्टेप पुढं जाऊन तुम्ही हे करणार, म्हणजे तुमचं सिलेक्शन होण्याच्या एकदम तुम्ही जवळ असणार, हे लक्षात ठेवा मित्रांनो. हा होता रिझनिंगचा. आता पुढं आहे बघा जनरल नॉलेज. बघा जनरल नॉलेज किंवा GS, त्यांनी काय सांगितलं आहे, GS सांगितलं आहे ना.
जनरल नॉलेज किंवा GS. आता हे बघा, हा जो पॅटर्न आहे इथं मी KDMCचा घेतला आहे. KDMCचा जो पेपर झाला होता है ना, तो घेतला. बघा त्यांनी करंट अफेअर्समध्ये 10 ते 15 प्रश्न विचारले होते. करंट अफेअर्समधलेच किती प्रश्न होते? 10 ते 15 होते. म्हणजे जवळपास करंट अफेअर्सचा, आता तुम्ही LDCचा पेपर बघितला असेल, LDCच्या पेपरला करंट अफेअर्स मित्रांनो आलं होतं, त्यामुळे करंट अफेअर्सला आपल्याला टाळायचं नाही, करंट अफेअर्स पण आपल्याला करायचं. बघा इथं ते सांगितलं युद्ध अभ्यास, शक्ती अभ्यास कुठे झाला, अंडर 90 वर्ल्ड कप त्याच्यावरती प्रश्न विचारल्यात, भूगोलवरती प्रश्न आहे, इतिहासावरती प्रश्न आहे, राज्यघटना कलम त्याच्यावरती 3 प्रश्न होते, विज्ञानावरती 2-3 प्रश्न आणि महाराष्ट्र अर्थसंकल्प 2 प्रश्न होते. तर बघा अशा पद्धतीनं हा सिलेबस आहे मित्रांनो. आता तुम्हाला हे क्लिअर झालं असेल की बघा सिलेबस काय काय आहे. बघा हा होता मराठीचा, हा होता मराठीचा, हा होता इंग्लिशचा, हा होता Reasoningचा आणि हा होता जनरल नॉलेज. याचं पण आपण हळूहळू ती सिरीज आपण स्टार्ट करूयात. तर बघा हा होता मित्रांनो सिलेबस. तुम्हाला जर खरंच जेन्युन आणि खरंच मनापासून अभ्यास करायचा असेल आणि खरंच पोस्ट